नमस्कार, मी निर्मल काळबांडे, निवासी मतिमंद विद्यालय येथे विशेष शिक्षिका म्हणून काम करते. गेली पस्तीस वर्ष मी या बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांच्या सोबत काम करते आहे आणि म्हणूनच मला या मुलांबद्दल, या विद्यार्थ्यांबद्दल खूप सांगावंसं वाटते. कारण आपण बघतोय, कारण यूट्यूब माझं यूट्यूब चॅनल आहे आणि त्या यूट्यूब चॅनलने मला ब खूप मदत केलेली आहे. कारण दोन हजार सतरापासनं मला काही माहीत नव्हतं यूट्यूबबद्दल, पण मी सहजच ते यूट्यूबमध्ये माझ्या मुलांचे फोटो, माझ्या क्लासचे फोटो, माझ्या मुलांच्या खेळण्याचे फोटो वगैरे अपलोड करायची किंवा व्हिडिओ करायची. तर त्याच्यासाठी मला खूप लोकांचे मॅसेज यायचे की मॅडम खूप छान काम करताय तुम्ही, आम्ही तुमच्या यूट्यूबला चॅनलला तुमच्या पाहतो, तुमच्या मुलांबद्दल ऐकतो, तुम्ही खूप छान सांगताय. तर यूट्यूबच्या माध्यमातून मला माझी, माझ्या शाळेची, माझ्या मुलांची अशी बरीचशी ओळख झालेली आहे. आणि आताही मला असं सांगावंसं वाटतं की बौद्धिक अक्षम मुलं म्हणजे मतिमंद मुलं, जे मतिमंदत्व आहे हे लोकांपर्यंत पोचलेलं नाही आहे आणि समाजात भरपूर अंधश्रद्धा आहेत, कर्मकांड आहेत. तर या मुलांना, हे मुलं बौद्धिक अक्षम म्हणजे मतिमंद मतिमंद आहेत, पण त्यांना मतिमंद न म्हणता किंवा बौद्धिक अक्षम न म्हणता मतिमंदत्व म्हणजे काय, तर मतिमंदत्व ही अशी स्थिती आहे की जिथे बौद्धिक कार्यक्षमता ही सामान्य सरासरीपेक्षा कमी असते, त्यांची बौद्धिक लेवल जी आहे ती कमी असते. पण समाज असा आहे की बौद्धिक अक्षम मुलांना ते समजून न घेता, त्यांची क्षमता समजून न घेता त्यांना मानसिक रोगी, वेडा, पागल असे संबोधतात. आणि तिथे मग कुठे एखाद्या महाराजाकडे जाऊन, एखाद्या बुवाकडे जाऊन त्यांचा इलाज करायला बघतात. पण ही एक मतिमंदत्व ही एक अवस्था आहे, हा काही रोग नाही. आणि रोग जो आहे, मानसिक रोग जो आहे तो औषधाने बरा होतो, पण ही मतिमंदत्व आहे ही एक अवस्था आहे, ही कुठल्याही औषधोपचाराने बरी होत नाही. म्हणून त्यांना मतिमंदांच्या पालकांना मी नेहमी सांगत असते की तुम्ही या बौद्धिक अक्षम मुलांना ज्या शाळा आहे, विशेष शाळा आहे, कारण ही मुलं विशेष आहेत आणि त्यांच्या विशेष शाळा आहे, त्यांचे विशेष शिक्षक आहे, त्या विशेष शाळेतच आपण त्यांना शिकवलं पाहिजे, आपण त्यांना त्याच शाळेमध्ये घातलं पाहिजे, जेणेकरून त्यांचा तिथे विचार केला जातो. त्यासाठी मी हे एक यूट्यूबचं थोडीशी पोस्ट बनवत आहे आणि ते मला असं वाटते की समाजापर्यंत ही समस्या गेली पाहिजे, कारण त्यांच्या खूप समस्या आहे की जे समाज अजूनही समजू शकलं नाही. शासकीय स्तरावर त्यांच्यासाठी भरपूर योजना आहे, पण सगळ्यांपर्यंत, सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत सगळ्या मुलांपर्यंत या योजना पोहोचत नाही, म्हणून त्या योजनासुद्धा पोहोचल्या पाहिजेत असंही आम्हाला वाटत असते. म्हणून आम्ही त्याच्यासाठी खूप प्रयत्न करत असतो. म्हणून पालकांना मी एक विनंती करते की या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही मी स्वतः माझं चॅनल आहे आणि खरंच मला यूट्यूबने खूप मदत केलेली आहे. आणि मला असं वाटते की या ज्या समस्या आहे, बौद्धिक समस्या आहे, त्यांच्या सामाजिक समस्या आहे, लैंगिक समस्या आहे, आर्थिक समस्या आहे, सामाजिक समस्या आहे, ह्या समस्याचं कुठेतरी निराकरण व्हायला पाहिजे. निराकरण झाल्याशिवाय हे जे बौद्धिक श बौद्धिक अक्षम मुलं आहे हाही एक समाजाचा घटक आहे आणि हा समाजाचा घटक आहे, त्यांनाही जे संविधानाने जे तुम्हाला सर्वांना जे अधिकार दिलेले आहे, जे आपल्याला अधिकार दिलेले आहे, ते त्यांनासुद्धा अधिकार दिलेले आहे, त्यांना जगण्याचा अधिकार दिलेला आहे, त्यांना सगळं काही मिळण्याचा अधिकार दिलेला आहे, समानतेचा अधिकार आहे. ते अधिकार त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि तेव्हाच त्यांना एक जगण्याचं बळ येईल. त्यांच्या पालकांना सामावून घेतलं पाहिजे. त्यांना पाल काही काही समाज असा आहे की त्या समाजामध्ये या अशा मुलांच्या पालकांना टाळण्याचा प्रयत्न करतात किंवा मग त्याच्यामुळे पालकांना एक भीती निर्माण झालेली असते की आपण समाजात कसं वावरायचं. म्हणून मी सर्व समाजाला हेच सांगू इच्छिते की यूट्यूबच्या माध्यमातून असो किंवा असे पण मी फेसबुकला असो, मी खूप सांगत असते, पालकांना सांगत असते, समाजाला सांगत असते की आम्ही जरी असलो मतीने मंद, कारण मतिमंद मुलांच्या समस्या खूप आहे, त्यांची व्यथा खूप आहे, ते नेहमी सांगत असतात की आम्ही जरी असलो मतीने मंद तरी आम्ही आहो समाजाचा गुलकंद आणि आम्हाला नका ठेवू घरामध्ये बंद, असं आम्ही नेहमी सांगत असतो. म्हणून माझी समाजाला एकच विनंती असेल की आमच्या बौद्धिक अक्षम मुलांना, त्यांच्या पालकांना एक समाजात चांगलं स्थान भेटलं पाहिजे, त्यांची शिक्षणाची व्यवस्था झाली पाहिजे, त्यांच्या विशेष शाळा असल्या पाहिजे, त्यांच्या निवासी शाळा असल्या पाहिजे, त्यांचे वर्कशॉप असले पाहिजे, त्यांच्यासाठी कार्यशाळा असल्या पाहिजे, असं आम्ही वारंवार सांगत असतो. आणि समाजाने, शासनाने याकडे चांगलं लक्ष द्यायला पाहिजे, अशासाठीच मी हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि तुम्ही मला सहकार्य करावं, तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून माझा हा व्हिडिओ पाहावा आणि हा समाजापर्यंत पोहोचावा अशी मी आपणास विनंती करते. धन्यवाद. भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.